नमस्कार वृषभ राशीच्या समजूतदार, स्थिर आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण व्यक्तींनो, आज आपण 16 आणि 17 जुलै 2025 या दोन दिवसांच्या संमिश्र कालावधीतील राशीभविष्याचे सखोल विश्लेषण पाहणार आहोत. हा काळ अनेक स्तरांवर तुमच्यासाठी अंतर्गत आणि बाह्य संघर्ष घेऊन येणारा आहे. काही सकारात्मक ग्रहयोग तुमच्यासाठी संधी निर्माण करतील, तर काही नकारात्मक छाया तुमच्या भोवती असलेल्या शत्रूंच्या रूपाने अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या विरोधात कटकारस्थान रचले जात असून काहींना तुमच्या यशाने जळफळाट वाटत आहे. त्यातूनच त्यांनी तुम्हाला मार्गातून हटवण्यासाठी नियोजनबद्ध हालचाली सुरू केल्या आहेत. पण हे लक्षात घ्या की वृषभ राशीचा मूळ स्वभाव हा स्थिरतेचा, धैर्याचा आणि एकाग्रतेचा आहे. त्यामुळे या काळात संयम, विवेक आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरं अस्त्र ठरेल. सध्या वृषभ राशीचा स्वामी शुक्र मिथुन राशीत भ्रमण करत आहे आणि तुमच्या राशीच्या दुसऱ्या स्थानात स्थित आहे. हे स्थान धन, वाणी, घरातील वडीलधारी मंडळी, कुटुंब व आत्मिक स्थैर्याशी संबंधित असते. शुक्र येथे असल्याने बोलण्यात गोडवा, सौंदर्याचा आकर्षण, आर्थिक स्थैर्य आणि घरगुती वातावरणात सुधारणा होईल. पण याच स्थानात सूर्य आणि मंगळ दोघेही सक्रिय आहेत. सूर्य नेतृत्व, आत्मभान आणि प्रतिष्ठा दर्शवतो, तर मंगळ ऊर्जा, क्रोध, संघर्ष आणि गुप्त स्पर्धा निर्माण करतो. त्यामुळे या दोन दिवसात बोलताना संयम राखावा लागेल. बोलून नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. एखाद्या वाक्याचा विपर्यास होऊन ते तुमच्या विरोधात वापरण्यात येईल. त्यामुळे जे योग्य आणि योग्य वेळी बोललं जाईल तेच तुम्हाला सुरक्षित ठेवू शकेल. बुध कर्क राशीत असून तिसऱ्या स्थानात आहे, त्यामुळे संवाद, वाचन, लिखाण, प्रवास यामध्ये सुधारणा होईल. मानसिक एकाग्रता वाढेल, पण निर्णय घेताना भावना अडथळा ठरू शकतात. राहू आणि केतू तुमच्या अष्टम व द्वितीय स्थानात असल्यामुळे गुप्त शत्रू आणि मानसिक तणाव वाढवतील. 16 जुलै रोजी विशेष धार्मिक महत्त्व नसले तरी हा दिवस बुधवारी येतो आहे आणि बुध ग्रह वृषभसाठी संप्रेषण, लहान प्रवास, भावंड, निर्णयक्षमता आणि व्यवहारिक बुद्धिमत्ता यांचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे या दिवशी नव्या कामाची सुरुवात किंवा संपर्क प्रस्थापना करणे फायदेशीर राहील. या दिवशी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण काहीजण तुमच्या बोलण्यातून चुकीचा अर्थ काढून तुमचं स्थान डळमळीत करण्याचा प्रयत्न करू शकतात.
काहीजण तुमच्या वागणुकीचा गैरफायदा घेऊन तुमच्या विरोधात वातावरण निर्माण करण्याचा कट आखतील. एखाद्या व्यावसायिक करारामध्ये तुम्हाला मागे टाकण्याची शक्यता आहे. पण जर तुम्ही ठाम राहून दस्तऐवज तपासले, सर्व बाजू विचारात घेतल्या आणि भावनेने नव्हे तर तथ्याने वागलात, तर तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. 17 जुलै रोजी कालाष्टमी आहे. हा दिवस भगवान कालभैरवाची उपासना करण्याचा आणि गुप्त शत्रूंचा नाश करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे. विशेषतः अशा लोकांसाठी ज्यांच्यावर सतत वाईट नजर, भीती, गुप्त कट, मानसिक अशांतता किंवा व्यवसायात नुकसान होत आहे, त्यांनी या दिवशी विशेष साधना करावी. भगवान कालभैरव हे काळाचे अधिपती असून न्यायप्रिय, रक्षण करणारे आणि अराजकता संपवणारे देव आहेत. या दिवशी त्यांच्या मंत्रांचा जप, तेलाचा दीप, काळे तीळ अर्पण, काळी उडीद आणि काळ्या वस्त्रांचे दान करणे अत्यंत फलदायी ठरेल. काही शत्रू या दिवशी तुमच्यावर दृष्ट टाकण्यासाठी काही गुप्त उपाय करतील, पण तुम्ही जर कालभैरवाच्या शरणात गेलात तर ती सर्व नकारात्मकता परावर्तित होईल आणि शत्रूच तुमच्या सामर्थ्याने घाबरून मागे हटतील. या दोन्ही दिवसात कौटुंबिक जीवनात संयम ठेवावा लागेल. काही व्यक्तींना घरात पैशांच्या बाबतीत मतभेद भासतील. वडीलधाऱ्यांचे मत न जुळल्याने वाद होण्याची शक्यता आहे. काही जणांना घरात अचानक एखादी बातमी समजेल, जी काही काळ मानसिक तणाव देऊ शकते. विवाहित लोकांनी जोडीदाराशी संवाद करताना स्पष्टपणा ठेवावा, अन्यथा समजगैरसमज वाढतील. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींनी तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपावर विशेष लक्ष द्यावे. काही जुन्या चुका पुन्हा चर्चेत येऊ शकतात. पण हे सर्व टाळण्यासाठी शांततेने संवाद करणे आणि भावनिक निर्णय घेणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने दोन्ही दिवस मध्यम स्वरूपाचे आहेत. 16 तारखेला मानसिक थकवा, झोपेचा अभाव आणि अपचन जाणवू शकते. शरीरावर दडपण येईल. 17 जुलैला गूढ भागाशी संबंधित त्रास, पाठीचा ताठरपणा, पाय दुखणे किंवा आंतरिक सूज यांसारखे लक्षणं जाणवतील. काही व्यक्तींना रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे नियमित व्यायाम, योग आणि आहार नियंत्रण गरजेचे आहे. फारशा औषधांवर अवलंबून न राहता नैसर्गिक उपचारांचा आधार घ्या. ओव्याचा काढा, लिंबू पाणी आणि सायुक्त ताक यामुळे आराम मिळेल. या काळात काही उपाय केल्यास संकटांवर सहज मात करता येईल. 16 जुलै रोजी बुधवार असल्याने विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन हरिपाठ करावा.
गाईला हिरवा चारा द्यावा. बुधाय नमः या मंत्राचा जप करून बुधग्रह प्रसन्न करावा. 17 जुलै रोजी कालाष्टमी असल्यामुळे रात्री काळभैरव मंत्राचा जप करावा. कालभैरवाय नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. काळ्या कुत्र्याला दूध किंवा भाकरी खाऊ घालावी. कोणतीही गुप्त माहिती सार्वजनिक करू नका. घराच्या बाहेर काळं धागं किंवा काळ्या तिळाचं छोटं पाकीट टांगून ठेवावं, ज्यामुळे दृष्टदोष टाळता येतो. या दिवशी काळ्या वस्त्रधारक व्यक्तींशी संघर्ष टाळावा. गुप्त शत्रूंनी आपल्याला संपवण्याचा कट आखलेला असला तरी तुम्ही जर सतत सजग राहिलात, धार्मिक उपायांवर श्रद्धा ठेवलात आणि तुमच्या शांततेला ढळू दिलं नाही, तर कोणताही कट यशस्वी होणार नाही. वृषभ राशीच्या व्यक्ती तणावाच्या काळात अधिक सक्षम होतात आणि संकटांमध्ये मार्ग शोधण्याचं त्यांचं नैसर्गिक कौशल्य असतं. त्यामुळे हीच वेळ आहे आपली आंतरिक ऊर्जा जागवण्याची आणि स्वतःचा आत्मविश्वास पुन्हा उभा करण्याची. जर हे राशी भविष्य तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल आणि त्यातून तुम्हाला दिशा मिळाली असेल, तर आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आम्ही दररोज तुमच्यासाठी सखोल आणि तथ्याधारित राशी भविष्य घेऊन येतो, जे केवळ भविष्य नाही, तर जीवनाचा आरसा ठरतो. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: शांत झाडही वादळात उन्मळून पडतं, पण ज्या झाडाच्या मुळा खोलवर रुजलेल्या असतात ते झाड वादळ झेलतं आणि पुन्हा ताठ उभं राहतं. म्हणूनच संकटे आली की घाबरू नका, उलट तुमचं अंतःकरण आणि श्रद्धा अधिक घट्ट करा. कारण नकारात्मकतेवर विजय ही श्रद्धा आणि संयमाच्या शस्त्रानेच मिळतो. शुभम भवतु.